श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अनुष्का आपल्या Anushka Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर कसे सगळे चांगलेच असाल, तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. तर आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधण्याच्या आधी प्रत्येक बहिणीने कोणते काम करायला पाहिजे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, भावाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दीर्घायुष्य प्राप्तीसाठी राखीची पंचोपचार पद्धतीने कशी पूजा करायची आहे त्याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा सण हा बहीण आणि भावाच्या अतूट नात्यातील प्रेमाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भाऊरायाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधून त्याच्या सुखी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. तसेच भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याची शपथ रक्षाबंधनाच्या दिवशी घेतो. पण रक्षाबंधन साजरा करण्याची पद्धत बऱ्याच जणींना माहीत नसते. चुकीच्या पद्धतीने जर का राखी बांधली तर त्याचे वाईट फळ मिळते. सगळ्यात आधी राखी कधी बांधाय बांधायची आहे ते पाहूया. श्रावण शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुपारनंतर किंवा सूर्यास्तानंतर रक्षाबंधन करायचे आहे. त्यानंतर शुद्ध रेशमाची बनवलेली राखी, तुम्ही जी कोणती राखी आणली असेल ती राखी घेऊन प्रथम तिची रक्षाय नमः या मंत्राने गंध, हळद कुंकू, फुलं, उदबत्ती आणि दीप घेऊन पंचोपचार पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. राखीची पूजा करताना तुम्हाला ओम रक्षाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जी राखी बांधणार आहात ती राखी किमान सहा महिने किंवा भाऊबीजेपर्यंत तरी टिकणारी असावी. जर तुम्हाला सख्खा भाऊ नसेल तर भातृसमान पुरुषास राखी बांधावी व सख्खी बहीण नसेल तर भगिनी समान स्त्रीकडून राखी बांधून घ्यावी. जर एकापेक्षा जास्त बहिणी असतील तर सर्वांनी मिळून हात लावून एकाच एकदाच औक्षण करायचे आहे. सर्वांनी मिळून एका भावास असे रक्षाबंधन करावे. सगळ्यात महत्त्वाचे मैत्रिणींनो, राखी बांधण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला देवाला औक्षण करायचे आहे. म्हणजेच देवाला तुम्हाला तेलाच्या निरंजनाने आरती ओवाळायची आहे आणि नंतर भावाला तुम्हाला औक्षण करायचे आहे आणि भावाने बहिणीला भेटवस्तू देऊन तिच्या पाया पडायचे आहे. अशा प्रकारे रक्षाबंधन साजरा करावे. हे नियम जर तुम्ही पाळले तर तुमच्या भावास सुखाची प्राप्ती होईल, दीर्घायुष्याची प्राप्ती होईल, सुख समाधान त्याच्या वाट्याला येईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीनच एका अशा व्हिडिओसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.